मोहोळ पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं लोकनृत्य स्पर्धा खवणी येथील जिल्हा प्राथमिक शाळेत घेण्यात आली आहे.
खवणी येथील प्राथमिक शाळेत मोहोळ पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं गटविकास अधिकारी आनंदकुमार मिरगणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनृत्य स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच शीतल यमगर या होत्या. यावेळी उपसरपंच सुरेखा भोसले, खवणी शिक्षण समिती अध्यक्ष शिवाजी खिलारे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेच्या परीक्षक म्हणून शुभांगी लंबे, भाग्यश्री पांचाळ, शाहिद शेख यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजाराम बाबर यांनी केलं. या स्पर्धेत पंधरा संघांनी भाग घेतला. लहान गटातून प्रथम विजेता संघ जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पोखरापूर, द्वितीय जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा शेटफळ, तृतीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पापरी, तर मोठ्या गटातून प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा शेटफळ, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अर्जुनसोंड केंद्र सावळेश्वर, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामडाक केंद्र पेनूर यांनी मिळवला. विजेत्या संघांना बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी गट शिक्षणाधिकारी मल्लीनाथ स्वामी, शिक्षण गट बीट मोहोळचे बंडू शिंदे, रुपेश क्षीरसागर, किरण कुमार गायकवाड, अण्णा सुरवसे, महेश कोटीवाले यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पंचायत समिती अधिकारी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र प्रमुख, शिक्षक, खवणीचे सर्वपक्षीय पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.